गावरान अंडा करी खायची म्हणलं ना, ती सगळ्यांना आवडते. त्याची तुलना आपण कशाचीच करू शकत नाही. पण हा अंडा तवा मसाला एकदा करून बघा. खरं तर ना याला फार काही सामानाची गरज लागत नाही. खूप काही असं मोठं वाटण बिटण करण्याची गरज नाही आहे. म्हणायला गेला ना अर्ध्या तासात तयार होतो. आणि तुम्हाला अंडा करीपेक्षा किंवा अंड्याचे आपले जे साधे पदार्थ असतात ना त्यापेक्षा काही वेगळ्या चवीचं खायचं आहे तर हा अंडा मसाला करून बघा, खूप भारी लागतो. शिकायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक नक्की करा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन रेसिपीजसाठी सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलं. आपण आत्तापर्यंत अंडा करीचे प्रकार बघितले, अंड्याचे वेगवेगळे प्रकार बघितले. आज आपण करतोय अजून एक अंडाचा मस्त प्रकार, अंडा मसाला. इतका भारी लागतो, करायला सोपा आहे. असं फार काही कांदा बिंदा भाजून बिजून करायचं नाही, पटकन तयार होतो. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर अंडा मसाल्यासाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. त्यासाठी आपण 7 ते 8 अंडी उकडून घेतली. वाटण करायचं आहे, त्यासाठी आपण 2 टोमॅटो घेतले, 3-4 हिरव्या मिरच्या लागतील, 15-20 लसूण पाकळ्या, 2 इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर लागेल. आता तुम्हाला सगळ्यांना कळावं म्हणून आपण नेहमी सुटसुटीत स्टेप बाय स्टेप जातो. पहिली स्टेप आहे आपल्याला ही अंडी उकडून घ्यायची आणि ती कापायची. आता तिचे तुम्ही पाहिजे जसे तुम्हाला आवडतात तसे काप करू शकता. मी काय करते, अंड्याला असं गोल चकत्यांमध्ये कापून घेते या प्रकारे, किंवा तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असंच याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले तरी चालतील. या प्रकारे आपण अंडी कापून घेतोय. तुम्हाला पाहिजे तर याचे फक्त 4 भाग केले, आपण कांदा कसा कापतो तरी चालेल. अंडी कापून घेतली, पहिली स्टेप झाली, बाजूला ठेवू. आता दुसरी स्टेप एकदम साधी सोपी आहे. जे दही आपण घेतलंय ते फेटून घ्यायचं, म्हणजे मग ते फाटल्यासारखं होत नाही. आणि दही ताजं घ्यायचं बरं का. याला आपण चांगलं फेटून गुठळ्या मोडून घेऊया. दही फेटून घेतलं, एकदम मऊ झालंय. आता तिसरी स्टेप आपल्याला करायचं आहे वाटण. तर वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात घ्यायच्या हिरव्या मिरच्या, लसूण, आलं, कोथिंबीर आणि टोमॅटो. जराही पाणी घालायचं नाही आणि याला वाटून घ्यायचं आहे. वाटताना लक्षात घ्या, खूप एकदम पेस्ट करण्याची गरज नाही. असं टोमॅटो किसल्यावर कसं असतो तसं थोडंसं अबडधबड वाटलं तरी चालेल. आणि हे घ्या, वाटण पण तयार झालं. हे बघा, असं थोडंसं जाडजाड ठेवलंय. मोठा एखादा टोमॅटोचा तुकडा असला तरी चालेल, फक्त आलं लसूण वगैरे बारीक करा.
तिसरी स्टेप झाली, आता लगेच भाजी करायची, त्यासाठीचं साहित्य बघूया. भाजीच्या फोडणीसाठी आपल्याला लागतील चमचाभर जिरं, एक तमालपत्र, 1 ते 2 इंच दालचिनी, 2 बारीक चिरलेले कांदे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरपूड, 2 चमचे बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी, थोडीशी कोथिंबीर लागणार आहे. त्याचबरोबर आपल्याला लागेल अर्धा कप ताजं दही आणि चवीप्रमाणे मीठ. तर अंडा तवा मसाला करायचा आहे. पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 4 टेबलस्पून तेल. याला तेल थोडं जास्त लागतं आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध आहे, पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, त्यामध्ये घालूया तमालपत्र, दालचिनी आणि जिरं. सगळं छान फुलू द्या जिरं वगैरे. आता यामध्ये घालूया कांदा. आलं लसूण आपण वाटणात घातलं, त्यामुळं कांदा आता फक्त घालायचा डायरेक्टच, आलं लसूण त्याच्यामध्ये आहे. कांदा आता चांगला तांबूस परतायचा. आपण नेहमी भाजीला परततो त्यापेक्षा थोडा डार्क करायचा. हे बघा, कांदा आपण तांबूस परतलाय. आता यामध्ये आपण घालूयात वाटण. वाटणासोबतच आपण सगळे मसाले घालू. हळद, काळी मिरी पूड, बेडगी मिरची पावडर, धणेपूड, चाट मसाला घालायचा आहे आणि गरम मसाला. गरम मसाला मी थोडासा वरून घालायला ठेवते आणि सोबतच कसुरी मेथीही घालूया. गॅस मी आता जरा मोठाच करते आणि याला चांगलं परतून घेऊया. आणि हो, या स्टेजला आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मसाले चांगले शिजले जातात, करपत नाहीत आणि त्याला तेल सुटायला मदतही होते लवकर आणि सगळ्यात महत्त्वाचा रंग चांगला येतो. गॅस मी जरा वाढवते, चांगलं 2-3 मिनटं परतून घेते. हे बघा, पाणी घालून 3-4 मिनटं परतलं, मसाले वाटण बिटण सगळं एकत्र. किती छान झालाय बघा आपला मसाला. असाच मसाला आपल्याला लागतो. आता यामध्ये घालायचं आहे फेटलेलं दही, पण गॅस बंद करायचा आणि मग दही घालायचं, म्हणजे दही फाटत नाही. आणि दही फेटूनच घालायचा, म्हणूनच आपण आधीच फेटून घेतलं होतं. आता मी गॅस बंदच ठेवतेय. दही या मसाल्यामध्ये मिक्स करूया. तुम्ही जर गॅस चालू ठेवला किंवा एकदम मोठा ठेवून दही घातलं ना, टाकल्या टाकल्या फाटतं, गोळे गोळे होतात त्याचे. आणि दही ताजंच घ्यायचं, आंबट दही घ्यायचं नाही. हे बघा, दही घातलं. आता यामध्ये घालूया गरम पाणी. पाणी किती घालायचं तुम्हाला जसं हा मसाला हवा तसं, पण फार नाही. इथं साधारण मी अर्धा ते पाऊण कप गरम पाणी घालते. गरम पाणी घालायचं म्हणजे मग छान असं रंग येतो कोणत्याही भाजीला. त्याची कुकिंग प्रोसेस थांबत नाही ना, चालूच राहते. आणि त्याच्यात आपण गार पाणी घातलं की मग कुकिंग प्रोसेस कुठेतरी ब्रेक होते आणि रंग येत नाही, चव थोडीशी बिघडते. आता याला मिक्स करूया.
मिक्स करून झालं. गॅस आता चालू करायचा, कमीच ठेवायचा पण, आणि याला एक उकळी आणायची. हे बघा, याला आपण मस्त उकळी आणली. आता रंग मस्त आला की नाही. आता उरलेला गरम मसाला घालायचा, थोडीशी कोथिंबीर पण घालूया. आता अजून मीठ घातलं नाही, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ मुद्दाम उशिरा घालायचं, दही आहे म्हणून. साधारण एक अर्धा पाऊण चमचा मीठ घातलं. याला मिक्स करायचं आणि आता यामध्ये घालूयात अंडी. अंडी घालायचं आणि याला मिसळून घ्यायचं, हलक्या हाताने मिसळायचं. बस, याला मिक्स करून घेतलं. आता आपण काय करूया, गॅस आपल्याला कमीच ठेवायचा, यावर ठेवायचं झाकण आणि फक्त 2 मिनिटांची वाफ काढायची. तर मस्त अंडा मसाला तयार झालाय, कसला भारी रंग आलाय. आणि हा जर तुम्हाला थोडासा असा कोरडा करायचा आहे तर आपण जेव्हा पाणी घालतो ना ग्रेव्ही करताना, ते कमी घालायचं, म्हणजे असा छान ड्राय होतो. मग तुम्ही सुकी अंड्याची भाजी म्हणून किंवा स्टार्टर म्हणून खाऊ शकता, चवीला भारी लागतो. तुम्हाला जर थोडा गावरान टच द्यायचा ना, थोडा कांदा लसूण मसाला पण घाला बघा, अजून मस्त लागेल. आणि तुम्हाला जर असा ग्रेव्हीमधला करायचा आहे आणि थोडा अजून फ्लेवर वाढवायचा आहे तर गॅस बंद करायचा, त्याच्यामध्ये एक बटर क्यूब घालायचा आणि 2 मिनटं झाकून ठेवायचं, खूप भारी लागतो. तर मस्त असा गरमागरम अंडा मसाला हा तुम्ही फुलके, चपाती, बटर रोटी, नान, भातासोबत खाऊ शकता, स्टार्टर म्हणून करू शकता. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.